नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी आरोग्य सेविका परीक्षा आपण या ठिकाणी आता देणार आहे. तर या आरोग्य सेविका परीक्षामध्ये कोणकोणते तांत्रिक घटक त्यांनी दिलेले आहेत, कोणकोणते टॉपिक या ठिकाणी येणार आहेत आणि त्याच्यावर कशी तयारी करायची याची संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी शेवटपर्यंत पाहणार आहे.
मी सांगणार आहे.
लक्षात ठेवा या ठिकाणी. तसंच याच्यामध्ये आपल्याला शेवटच्या टॉपिकमध्ये रिव्हिजन कशी करायची आहे ते सुद्धा या ठिकाणी पाहणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत लाईक पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण ट्रिक आणि टिप्स या ठिकाणी कळतील. तसंच व्हिडिओ पहिले शेअर करा, सॉरी लाईक करायचा आहे आणि या ठिकाणी सगळ्यांनी हा व्हिडिओ आपल्या ग्रुपवर सुद्धा शेअर करायचा आहे. तर चला बघूया या ठिकाणी कोणकोणते टॉपिक आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत अभ्यासक्रमानुसार आणि कोणत्या टॉपिकवर या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर मागच्या वेळेस जे प्रश्नपत्रिका आपण बघितली त्यातल्या दोन शिफ्टला प्रश्न जे आहेत जसेच्या तसे सेम सिलेबसमधले आलेले आहेत. एक दोन प्रश्नच फक्त सिलेबसच्या बाहेर आलेले आहेत. तुम्हाला जो सिलेबस दिलेला आहे आरोग्य सेविकेचा, समुदाय आरोग्य शुश्रूषा याच्यावर प्रश्न आलेले आहेत. तुम्हाला आरोग्य शिक्षण आणि संवर्धन याच्यावर प्रश्न आलेले आहेत. तर हे आरोग्य सेविकेचे या ठिकाणी OOAcademy ज्या नोट्स काढलेल्या आहेत त्या नोट्सचे हे सर्व पॉईंट्स आहेत. मात्र जे सिलेबस आहे हा तुम्हाला IBPSने दिलेला आहे, त्याच सिलेबसवर या ठिकाणी IBPSनं काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेले आहेत. तर पूर्ण आपण या ठिकाणी सगळं पाहणार आहोत. तत्पूर्वी आरोग्य सेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर यांच्यासाठी आपली फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच आपण सुरू केलेली आहे की जेणेकरून तुम्हाला मी जास्त गॅरंटी देत नाही, पण 6 ते 10 मार्क तुम्हाला 6 ते 10 मार्क नक्कीच या ठिकाणी एक्स्ट्रा मिळणार आहेत, कारण की तुमच्यासाठी रिव्हिजन बॅच आपण सुरू केलेली आहे. 6 ते 10 मार्काचा अर्थ असा आहे की मित्रांनो मैत्रिणींनो या ठिकाणी 3 ते 5 प्रश्न तुमचे नक्कीच बरोबर येणार, कारण की तुमच्यासाठी ही रिव्हिजन बॅच आपण सुरू केलेली आहे. फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. मला वाटते 25 तारखेच्या आसपास या ठिकाणी ही बॅच सुरू झालेली आहे. एक महिना झाले बॅच सुरू, त्यात मागच्या बी फास्टट्रॅक बॅचचे लेक्चर उपलब्ध आहेत, जेणेकरून ज्यांना अभ्यासासाठी वेळ नाही त्यांनी फक्त लेक्चर पाहायचे आणि हमखास सिलेक्ट व्हायचं, 10-20 मार्क आरामशीर वाढवायचे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आता ज्या बॅचला तुम्हाला काय जॉईन व्हायचं आहे, नंबर आहे 8010457760. तसंच या ठिकाणी काय आहे 8010457760. तसंच टेस्ट सिरीज OOAcademyच्या टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला फ्री पण दिलेलं आहे, ज्यांना एक्स्ट्रा पाहिजे असतील ते पेड टेस्ट सिरीज देऊन घेऊ शकतात. तर या ठिकाणी ह्या ज्या तुम्हाला दिलेला अभ्यासक्रम बघा, यांनी तुम्हाला अभ्यासक्रम दिलेला आहे. पोषण आहार याच्यावर तुम्हाला प्रश्न आलेले आहेत. सुपोषण, कुपोषण, सॅम मॅम, बालक, प्रथिन, कर्बोदक, स्निग्ध पदार्थ, त्या बालकाच्या दंडाचा खेळ, त्याचं वजन, त्याचं प्रकार काय आहे, तर याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न आलेले आहेत. नंतर या ठिकाणी जीवनसत्व, खनिज, क्षार, कोणतं खनिज कशासाठी आहे. नंतर आपल्याला मानसिक आरोग्य जो तुम्हाला सिलेबस दिलेला आहे त्याच्यावर तुम्हाला प्रश्न आलेले आहेत, लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी जो आहे स्वच्छता आणि व्यवस्थापन याच्यावर प्रश्न आलेला आहे. मानवी शरीर ज्याच्यामध्ये ह्युमॅन बॉडीवर तुम्हाला 6 प्रश्न आलेले आहेत. किती, एकूण 6 क्वेश्चन आलेले आहेत मागच्या परीक्षेमध्ये, लक्षात ठेवा. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर आहे हा.
आणि पोषण आहार नावाचा चॅप्टर, याच्यावर सुद्धा 3 क्वेश्चन आलेले आहेत. किती? फॅटबद्दल प्रश्न आलेला आहे, मुडदूस जीवनसत्वाबद्दल प्रश्न आलेला आहे. तर हे सगळं या ठिकाणी आहार पोषणमध्ये जीवनसत्व असतात, खनिज असतात, क्षार असतात, प्रोटीन, कर्बोदक, स्निग्ध, प्रत्येक जीवनसत्वाचा प्रकार, खनिज, मग मॅग्नेशियम असेल, पोटॅशियम असेल, कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, याचा तुम्हाला अभ्यास विचारलेला आहे. नंतर सहाव्या मानवी शरीरमध्ये तुम्हाला पेशी, ऊती, रचना त्याचा प्रकार विचारलेला आहे. वेगवेगळ्या ग्रंथी, हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे. कोणता? ग्रंथी आणि संप्रेरक. तुम्हाला वेगवेगळे हार्मोन्स विचारलेले आहेत. तर जवळपास मानवी शरीरामध्ये 25-30 प्रकारचे हार्मोन्स असतील. मग इस्ट्रोजन असेल, टेस्टोस्टेरॉन असेल, प्रोजेस्ट्रॉन असेल, ऑक्सिटॉक्सिन असेल, LTH असेल, सोमॅस्टेटिन असेल, लायपेज असेल, असे वेगवेगळे जे हार्मोन्स आहेत, एन्झामाइन्स आणि हार्मोन्स याचा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. नंतर आहे मानवी चेतासंस्था, मानवी प्रजनन संस्थेवर तुम्हाला 2 प्रश्न विचारलेले आहेत. अस्थि संस्था, मानवी रक्तभिसरण, पचन संस्था, डायजेशन सिस्टीमवर तुम्हाला 1-2 प्रश्न, उत्सर्जन संस्था, ज्ञानेंद्रिय संस्था आणि श्वसन संस्था. तर साधारणतः या ठिकाणी 6 ते 8 प्रश्न तुम्हाला या टॉपिकवर आलेले आहेत. हे सर्व टॉपिक्स मी बॅचमध्ये घेतलेले आहेत. फास्ट ट्रॅक बॅचमध्ये तुम्हाला पटापट 3-3 तासाचे, 2-2 तासाचे लेक्चर रेकॉर्ड केलेले आहेत किंवा जे लाईव्ह घेतलेले आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता. उद्या परवा मिडवायफरीचे सुद्धा लेक्चर माझे होणार आहेत, ते सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. किंवा हे जे सर्व विषय मी तुम्हाला सांगितलेले आहेत या सर्व विषयाच्या नोट्स डबल अकॅडमीने काढलेल्या आहेत, त्या ई बुक स्वरूपात आहेत किंवा आता घरपोच तर तुम्ही मागू शकत नाही, मात्र या सर्व विषयांचे लेक्चर्स ॲपमध्ये उपलब्ध आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. नंतर आहे साथीचे आजार. साथीचे आजार किंवा या ठिकाणी संसर्गजन्य आजार किंवा असंसर्गिक आजार याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 प्रश्न, आजारावर 5 प्रश्न विचारले जातात. किती? 5 प्रश्न, ज्याच्यामध्ये सांसर्गिक आजार, साथीचे आजार, communicable disease, non communicable disease, तसंच त्यांचे नियंत्रण आणि निर्मूलन कार्यक्रम आपण एक्स्ट्रा घेतलेले आहेत. नंतर समुदाय आरोग्यविषयक बाबी असतील, प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन, प्रथमोपचार संदर्भ सेवा, बाल आरोग्य शुश्रूषा, चाइल्ड हेल्थ नर्सिंगवर तुम्हाला भरपूर प्रश्न आहेत आणि मिडवायफरीवर कमीत कमी 4 ते 5 प्रश्न. किती? प्रसविका आणि प्रसूती संबंधी नियोजन हा जो टॉपिक आहे मिडवायफरी, याच्यावर 5 प्रश्न तुम्हाला आलेले आहेत परीक्षेमध्ये. असे तुम्हाला टोटल 40 प्रश्न या परीक्षेत आलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा ते येणार आहेत. त्यामुळे हे टॉपिक तुम्ही परफेक्ट करायचं. परफेक्ट करण्यासाठी तुम्हाला एकच आहे, डबल अकॅडमीचं ई बुक एकतर अभ्यास करून वाचा, एकतर फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच बघा, त्या ठिकाणी तो सुद्धा हे सर्व अवेलेबल केलेलं आहे. नंतर आहे आरोग्य केंद्र व्यवस्थापन. असे टोटल 17 टॉपिक आपल्याला सिलेबस दिलेला आहे. या टॉपिकशिवाय तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे आणि ज्याच्या जे मी नोट्स मी आज नाही काढली, हे नोट्स अगोदरच काढलेले आहे, तुम्हाला माहिती आहे. तर ह्या नोट्सनुसार हे एवढे एक्स्ट्रा टॉपिक तुम्हाला अजून करायचे आहेत. कोणकोणते टॉपिक तुम्हाला करायचे आहेत? इंजेक्शनचे प्रकार करायचे आहेत तुम्हाला, दूरध्वनी क्रमांक, टाकाऊ वस्तूचं वर्गीकरण हा सुद्धा तुम्हाला टॉपिक आपण एक्स्ट्रा ॲड केलेला आहे.
नंतर लोकसंख्येची माहिती तुम्हाला एक्स्ट्रा करून जायची आहे. मागच्या वेळेस जे विचारलं तेच यावेळेस विचारेल याची गॅरंटी आहे का नाही, एक्स्ट्रा टॉपिक विचारू शकतात म्हणून आपण नोट्समध्ये सुद्धा स्पेशल एक्स्ट्रा टॉपिक केलेले आहेत, बॅचमध्ये सुद्धा हे एक्स्ट्रा टॉपिक आपण घेतलेले आहेत. आयुष पद्धती असेल, डास डासाचे प्रकार, त्यांचा जीवनचक्र, आरोग्य विभागाचे महत्त्वाचे योजना, आरोग्याच्या संबंधित महत्त्वाचे दिनविशेष, अंगणवाडीच्या संबंधित दिनविशेष, नंतर महत्त्वाच्या आरोग्य संघटना, जागतिक संघटना, मग या ठिकाणी WHO असेल किंवा युनिसेफ असेल किंवा इतर ज्या संघटना असतील त्याची माहिती तुम्हाला करून जायची आहे. नंतर आरोग्यविषयक धोरण, महिला धोरण, महिला बाल व इतर आयोग, महिला बालकांचे कायदे, लोकसंख्या धोरण आणि भारतातल्या महत्त्वपूर्ण वैद्यकीय संस्था आणि त्यांचे मुख्यालय, हे तुम्हाला सिलेबसमध्ये दिले नाही, मात्र यातलं तुम्हाला कोणत्याही परीक्षेत प्रश्न येऊ शकतो म्हणून हे याचा एक्स्ट्रा तुम्ही अभ्यास करायचा आहे. तर साधारणतः 18 ते 32 म्हणजे या ठिकाणी एकूण 14 टॉपिक मी एक्स्ट्रा तुम्हाला दिलेले आहे. किती? 14 टॉपिक नोट्समध्ये पण दिलेले आहेत आणि सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हे जर टॉपिक तुम्ही केले तर तुमचा पेपर पैकीच्या पैकी, आयोगानं तुम्हाला सिलेबसच्या बाहेर जरी विचारलं तरी याच्या बाहेर जात नाही. फक्त आता एवढा प्रश्न आहे की काही मिडवाईफरीचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी ANM लेवलचा अभ्यास केला ते GNM लेवलचे प्रश्न आपल्याला काय विचारत असतात, त्यामुळे तुम्हाला तेवढी तयारी मात्र करून ठेवायची आहे. त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज आहेत, टेस्ट सिरीजमध्ये 15 ते 16 टेस्ट आहेत, त्या टेस्टमध्ये तुम्हाला सगळं अवेलेबल केलेलं आहे, तिथून सुद्धा तुम्ही ते करून घेऊ शकता. तर अशा तऱ्हेनं आपण या परीक्षेची काय करू शकता, तयारी करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच मी आता ऑनलाईन पेपर कसा सोडवायचा आहे, कशा चुका करायच्या नाहीत, ह्या सगळी माहितीचा व्हिडिओ मी बनवणार आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि काही सिली मिस्टेक असतात त्या होणार नाही. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही फास्टॅग बॅच जॉईन करू शकता किंवा आपण अंगणवाडीची ऑफरसुद्धा दिलेली आहे 2500 रुपयामध्ये वर्षभर बॅच येणाऱ्या 5वी जागेसाठी, तिचीसुद्धा तुम्ही तयारी करू शकता. येण्या काळामध्ये GNMच्या जागा भरपूर येणार आहेत, त्यामुळे त्याचीसुद्धा तुम्ही तयारी करायची आहे. Thank you, धन्यवाद.